केंद्रीय सामाजिक कल्याण राज्यमंत्री, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे शनिवारी दिनांक तीस रोजी नाशिक दौऱ्यावर येत आहेत. नामदार आठवले मुंबईहून नाशिकला सकाळी दहा वाजता निघणार असून एक वाजेला त्यांचं आगमन घाटनदेवी मंदिरापुढील मानस हॉटेल चौक, इगतपुरी, नाशिक इथं झाल्यानंतर दीड वाजता चिंचलखैरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील आदिवासी हक्क परिषदेला हजेरी लावणार आहेत. परिषदेचा कार्यक्रम आटोपता घेऊन संध्याकाळी चार वाजेला निमगाव, तालुका सिन्नर इथल्या व्यायाम साहित्य लोकार्पण सोहळ्याला हजेरी लावल्यानंतर साडेचार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शिर्डी रोड, सिन्नर इथं आमदार आठवले यांचं स्वागत कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. सायंकाळी पाच वाजेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिन्नर येथील संपर्क कार्यालयाचं उद्घाटन समारंभासाठी उपस्थिती लावल्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासमोरील मैदान, सिन्नर इथं जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सर्व दौऱ्याच्या तसंच कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे हे राहणार असून नाशिक जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी दौऱ्यासह कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन देखील लोंढे यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. News bureau, news today, Nashik.